वरणगाव फॅक्टरीतील पंचवीस शिवभक्तांचा समूह अमरनाथ यात्रेसाठी रवाना. वरणगाव फॅक्टरीमधील पंचवीस शिवभक्तांचा समूह सहा जुलै रोजी मंगलदीप एक्सप्रेसने अमरनाथ यात्रेसाठी म्हणजेच बाबा बर्फानी यांच्या दर्शनासाठी रवाना झाला आहे. बाबा बर्फानी व जय भोले असा जय जयकार करत सदरचा शिवभक्त समूह हे भुसावळ रेल्वे स्टेशनहून अमरनाथ यात्रेसाठी निघाले आहेत. या शिवभक्तांमध्ये कुणाल सोनवणे, गणेश पाटील, भूषण पाटील, पिडी बढे, चंद्रकांत सोनार, गुलाब महफले, देवेंद्र पाटील, गोकुळ बलावणे, विनोद नागोरे, एस के पाटील, राहुल राणे, जयंत खडके, डी के चौधरी, चेतन भारंबे, पुंडलिक पाटील, एस एल महाजन, संदीप तायडे, संजय कावडकर, पराग झोपे, विजय सोनवणे, योगेश पाटील व पोलीस बांधव मनोज मस्के व विशाल विसपुते यांचा समावेश आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.